नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सत्ता येताच लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल करण्यात आले आहेत. या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात की या महिला कोण असणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली. लोकसभेला महायुतीची पीछेहाट झाली होती. मात्र या योजनेचे पाठबळ मिळाल्यामुळे महायुतीने राज्यात 288 पैकी 235 जागा जिंकल्याचे बोलले जाते. विरोधकांनीही लाडकी बहीण योजनेच्या निकालावर परिणाम झाल्याचे मान्य केले आहे. महायुतीला पुन्हा सत्ता मिळवून देण्यात मोलाची मदत करणाऱ्या या योजनेतील काही लाभार्थ्यांना मात्र आता लाभापासून वंचित राहावे लागू शकते. सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू होताच प्रशासनाने लाडकी बहीण लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी बातमी फ्री प्रेस जर्नलने दिली आहे. राज्यातील 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. निवडणुकीआधी ज्या ज्या महिलांनी अर्ज केला त्या सर्वांना प्रति महिना 1,500 रुपयांचा लाभ दिला गेला. तसेच निवडणुकीनंतर सत्ता आल्यास 2100 रुपयांचा लाभ दिला जाईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र हे पैसे आता फक्त गरजवंत महिलांना मिळावेत यासाठी हालचाली केल्या जात आहेत. त्यामुळेच अर्जदाराच्या अर्जाची छाननी प्रक्रिया राबवली जात आहे. अर्थ विभागातील सूत्रांनी फ्री प्रेस जर्नलला दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. गरजू महिलांना अर्थसहाय्य करण्यात पारदर्शकता यावी यासाठी ही पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणीमध्ये जे अर्जदार निकषांची पूर्तता करणारे नसतील त्यांना सदर योजनेतून बाद करण्यात येतील असे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेत पात्र ठरण्यासाठी हे निकष असायला हवेत. अर्जदाराला त्याचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल. ज्या अर्जदारांकडे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन मिळते त्यांनी वेगळी छाननी केली जाईल. ज्या महिलांकडे 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे त्या महिलांना योजनेसाठी पात्र ठरवणार नाही. आणि ज्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कुणी लबाडी किंवा फसवणूक करत असेल तर त्यांविरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येईल. यासाठी हेल्पलाईन, ऑनलाईन पोर्टल आणि उपलब्ध करून दिले जाईल. या पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांना सामावून घेतले जाईल. ही योजना फक्त निवडून येण्यापुरती मर्यादित होती की सरकारने फसवून स्वतःची सत्ता स्थापन केली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.